बघा, एका वस्तूच्या खरेदी किमतीच्या दीडपट विक्री किंमत आहे तर शेकडा नफा. वस्तूच्या खरेदी किमतीच्या दीडपट विक्री किंमत, मग इथे खरेदी, विक्री आणि नफा असे तीन शब्द मांडायचे लेकरांनो. इथं काय तर आपल्याला गुणोत्तर तयार करायचं. कशाचं हो? खरेदी, विक्री आणि नफ्याचं. वस्तूच्या खरेदी किमतीच्या दीडपट विक्री किंमत. आता दोनची दीडपट होते तीन, याचा अर्थ दोन ही खरेदी, तीन ही विक्री. दोनची दीडपट तीन सर. अशा काही मनाच्या क्लुप्त्या तुम्ही वापरू शकता. याचा अर्थ खरेदीचं गुणोत्तर दोन, विक्रीचं तीन, मग नफ्याचं किती सर? ज्या व्यवहारात नफा होतो त्या व्यवहारामध्ये विक्रीतून खरेदी वजा करतात. इथं नफ्याचं गुणोत्तर काढायचं सर, म्हणून या गुणोत्तराची वजाबाकी, याचा अर्थ नफ्याचं गुणोत्तर एक. प्रश्न, प्रस्तुत व्यवहारातील शेकडा नफा. हा प्रश्न शेकडा नफा काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष व्यवहारातील नफा गुणीला शंभर आणि भागीला काय हो तर खरेदी. हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. प्रत्यक्ष नफा एक म्हणजे नफ्याचं गुणोत्तर घ्या, याला गुणीला शंभर, छेदस्थानी काय तर खरेदी, खरेदीचं गुणोत्तर. हा भाग जातो पन्नास न सर, म्हणजे याचा अर्थ एक गुणीला पन्नास अर्थात पन्नास टक्के हा प्रस्तुत व्यवहारातील शेकडा नफा. हे या प्रश्नाचे उत्तर. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो. ओके.